तुम्ही पाहत आहात aapalmalkapur news.
हो
कोणी किंवा नाही या भाऊ.
साताऱ्यावाले
अहो या ना तुम्ही इकडे.
जिल्हा बैठक चालू केली त्यांनी.
बाकी इथून या म्हणा.
आपण काय करू, आपण उद्या दिवस जाऊन घेऊ. पाच तारखेला धाराशिव, हा सहा तारखेला सोलापूर,
तिकडे
सात तारखेला हैदराबाद.
टाकले.
ए, खाली चाललं, वर चाललं. म्हणलं ना मी वजन जास्त पाहिजे.
वजन नाही काय
सांगायचं नव्हतं सर.
अरे भाऊ, कधी काय वजन झालं का? काय झालं का? उघडते.
नाही नाही, खाली आलाय ते आपण.
उघडते.
ते बाहेर घेऊ आपण. आपण बाहेर घेऊ फक्त दार दमाने.
दरवाजा उघड.
नंतर उघडायचं टेन्शन घेऊ नका.
ते
त्यांना बोला, वर घेऊच नका आता.
एक एक मिनिट, एक मिनिट.
हॅलो,
वर घेऊच नका आता. मी तरी म्हणलं खाली कसं चाललं वधी वर जायचं.
पडली आप
ते पडली पडली वर आणि जवळून खाली पडली ती.
वरून पडल्या किती मजल्यावर?
गेली पण आदळी.
नाही, थोडीच गेली दोन फुटावर.
लई कमी.
आता वर घेऊच नका. तिला लॉक खोला फक्त,
हॅलो
हा, उघडायचं ना भाऊ.
आदळी.
भिंत असेल ना.
दार खोला आणि आपण खाली उतरून जाऊ.
नाही नाही, आता भिंतीवर थांबते.
असं भिंतीवर समोर भिंतच आहे त्याला. ही काय इमर्जन्सी
इकडे
फोन लावा ना.
कॉल करा ना.
बेल बेल दाबा ते.
आपलं आपलं नेटवर्क येणार नाही.
नाही नाही, ती बेल बेल दाबा हा.
इमर्जन्सी बेल
चला, नेटवर्क नाही.
आणखीन वर जायची खटम खाली आधारे, त्याच्यामुळे खालीच राहून द्या.
तिकडे तिकडे तिकडून तिकडून नाही नाही, वरती नको जायचं आपल्याला, बाहेर तर निघावं.
हा, हो ना ना
हे पुढे
इथं निघतं, इकडं कुठं इकडं नाही काय होय?
फक्त वर जाऊन येऊ नका आता. वर घेऊ नका वरती,
काय तुझं नाव माहिती मला एक गाडी ते आवडली.
नेटवर्क आहे कोणाला?
फक्त तेवढं काम करा आता.
हॉस्पिटल बरं.
वर फक्त जाऊन देऊ नका. जर का वर जाऊन खाली आपडले ना.
टेक्निशियन कोण आहे? त्याला कोणत्या कसं
काय कमाल आहे.
हे उघडा. ए, उघड. हे झालं, नाही नाही,
जमाने घ्या.
काय काय बरं
आवाज दिसतोय.
हा हा
डायरेक्ट वरून खाली नाही आली पाहिजे. वरून खाली आले ना
ग्राउंडातच का
एवढा एवढा
नाही, एवढं ह्याने इथे काही
एवढा लॉक उघडा लॉक.
हे नाही वाचलं रेंजच नाही लागत.
कॅपॅसिटी आहे लिफ्टची इतक्या जणांची, त्याच्यावर
आता ते हा लागत नाही.
वर जायचं.
खाली
अहो, लॉक उघडा ना. दमाने उघडी, दमाने उघडी. हे जायचं मग.
हे यांना हॉस्पिटल
खाली का किती मजलं बघा बरं.
अहो, लॉक उघडा तुम्ही.
उघड आहे का तिथं रोहित? हा, चला लॉक कोड म्हणा.
उघडा. वर घेऊ नका म्हणा फक्त.
अरे आजच राहू द्या.
ए, चित्र बंद कर.
मी कुठं पार्किंग आली का?
हा, उघडा ते.
उघडा ना.
काय बाहेर लोटा बाजूला उघडायचं का?
तो ठेव तो हा तो उघडा ते. हा उघडीच उघडा ते.
हा फक्त वर नका जाऊन देऊ म्हणा.
नाही जात नाही आता.
अरे काहीतरी असेल ना टेक्निकली.
नाही नाही नाही, इकडे आहे.
एक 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 या.
सांगायला सांगायला.
सोबत आले. आल्यानंतर सगळे लिफ्टमध्ये शिरले. लिफ्टमध्ये शिरल्यानंतर अर्ध्याला आम्ही सांगितले की पायऱ्याचा वापर करा.
हं.
तर असा बरी लिफ्ट मोठी, बेड लिफ्ट असल्यामुळे, लिफ्ट मोठी असल्यामुळे सगळेजण लिफ्टमध्ये शिरले.
बरं.
लिफ्टमध्ये शिरले की लिफ्ट त्याच्या खाल म्हणजे फ्लोर ज्या फ्लोअरला शिरले त्याच्या खालचा फ्लोअर जो असतो त्या फ्लोअरला जाऊन लिफ्ट थांबले.
हां. अच्छा. अ, काही मग पाटलांना वगैरे काही अ, इजा वगैरे झाली यामध्ये?
नाही नाही, इजा इजा वगैरे कोणालाच काय झालं नाही. मी स्वतःमध्ये होतो, इजा वगैरे कोणाला काही झालं नाही.
अ, अशी माहिती येते की पाटलांना तुम्ही अ, तार वगैरे तोडून मोडून बाहेर काढलाय, असं काही आहे?
नाही नाही नाही, दरवाजा लिफ्ट स्पार्किंग लागलं नसता दरवाजा निघला आणि दरवाजा निघला की आम्ही बाहेर निघलो. आम्ही मध्येच होतो.
हां. किती लोक साधारणतः तुम्ही पाटलांसोबत होते आतमध्ये?
आणि आम्ही तरी एक सात आठ दहा लोक आतमध्ये होतो, दहा लोक असते.
कॅपॅसिटीमुळे झालं का?
कॅपॅसिटी
कशामुळे अ, लिफ्ट खाली आली?
लिफ्ट असं वाटतं की ते ओव्हरलोड झाल्यामुळे लिफ्ट खाल्ल्या फ्लोअरला जाऊन थांबली. दरवाजा ढकलून बाहेर काढला गेला. मी आतमध्ये होतो, बाहेर मुलं होते, त्यांनी दरवाजा ढकलला आणि हे केलं बाहेर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच aapalmalkapur news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.